नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. स्वामी समर्थांची कृपा ही नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता इंग्रजी नवीन वर्ष चालू झालं आहे आणि या नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. हा सण 14 जानेवारी 2025ला आहे आणि मकर संक्रांत हा सण सर्वत्र खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता मकर संक्रांत आली म्हटल्यानंतर सुगड पूजा ही आलीच आणि मकर संक्रांत या सणा दिवशी सुगड पूजेला हे खूप जास्त महत्त्व आहे. तर ती सुगड पूजा ही कशी करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. सुगड पूजा ही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. संक्रांत ही देवी आहे व ती बालकर्णावर बसून आहे. तिचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत म्हणून त्या रंगाची वस्त्रे त्या दिवशी परिधान करू नयेत असं म्हटलं आहे. तिच्या हातामध्ये शस्त्र गदा आहे. कपाळी केशराचा टिळा लावला आहे आणि वासाकरिता जाईची फुलं घेतली आहेत. वयाने ती कुमारिका आहे व जातीने सर्प असून तिने मोती धारण केला आहे आणि तिचे वार नक्षत्र नाव हे महोदरी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सगळीकडे 3 दिवस साजरा केला जातो. त्यात पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी व दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात. किंक्रात म्हणजेच करिदिन. अशा प्रकारे हा सण 3 दिवस सगळीकडे साजरा केला जातो. तर महिलांना हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करता येऊ शकतो. ते म्हणजे 14 जानेवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ह्या कधीही करू शकतात. सगळ्यांची सुगड पूजा करायची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आज मी तुम्हाला साधी सोपी पद्धत सांगणार आहे. सर्वात आधी आपल्याला एक पाट किंवा चौरंग हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती स्वच्छ लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे व तिथे रांगोळी काढून घ्यायची आहे.
सर्वात प्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा ही करताना सर्वात पहिले दिवा लावायचा आहे. कारण म्हणतात की कुठलीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने केली पाहिजे. तर आपण आता 5 खण घेणार आहोत. काहींच्याकडे अशी पद्धत आहे 7 खण घेतात, तर काहींच्याकडे 5 खण घेतात. आपण आता 5 खण घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारा ओवसा हा गाजर, बोर, गव्हाच्या लोंब्या, ऊस, शेंगा, नंतर तीळ, गूळ, हुरडा, हरभरा हा लागणारा ओवसा आहे. तर सर्वात पहिले आपण खण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत व नंतर ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर सर्व खणांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आता आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला दही लागणार आहे, कारण दह्याने गणपती बाप्पांचा हा अभिषेक करायचा आहे. दही घेऊन 21 वेळा गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यासोबतच ओम गण गणपतये नमः असा जप करायचा आहे. त्यानंतर गणपतीची मूर्तीही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि दुर्वा अर्पण करायचा आहे. तसेच गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी गूळ अर्पण करायचा आहे. आता यानंतर आपल्याला खणाची पूजा करायची आहे. तर ज्या ठिकाणी आपण खण मांडणार आहे त्या ठिकाणी थोडे थोडे गहू किंवा थोडे तांदूळ ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती खण ठेवायचे आहेत. खण ठेवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ओवसा टाकायचा आहे. त्याच्यामध्ये ऊस, शेंगा, बोरं, तीळ, गूळ अशा पद्धतीने सर्व एक एक टाकून घ्यायचं आहे आणि नंतर खणांना गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे व नंतर ती सुगड पूजा ही झाकून ठेवायची आहे. आता पाहूया संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही. तर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी घालू नये, कारण संक्रांतीने तो रंग परिधान केला आहे म्हणून तो रंग हा वर्ज्य मानला गेला आहे. तर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या सौभाग्यासाठी काही गोष्टी खरेदी करू शकतो. त्याच्यामध्ये आपण जोडवे घेऊ शकतो आणि अन्न, सोने, कपडे दान करू शकतो. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.